एक कवी सांज जे कितलेशे वेळ जाले पाशेस आसात आनी तुमी ते आयकतात. हांव एकच प्रास्तावीक करता. खूब खंय एकलो मनीस धांवतालो आनी ताच्या फाटल्यान दुसरो मनीस धांवतालो. धांव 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 धांवलो आनी लास्ट तो मेळत ना, हांव सामको बोटवो घेवन धांवपाक लागलो. तितल्याक एकल्या म्हणलें, अरे कित्याक धांवता तूं? तो आपल्या कवीत वाचून गेलो, म्हागे कविता आयकना. अशी परिस्थिती आमची कवीची आसता. म्हणटकीर आपली नंबर केन्ना येतलो ह्या हेजेर आमी हें आसतात आनी आपली कविता वाचपा खातीर, आयकुपा खातीर खुबशे वेळ आमी बसपाक शकतात. हांव चारोळ्यांनी सुरवात करता. तो अनर्थ जातलो म्हण, तो अनर्थ जातलो म्हण तुज्या अर्थाक हांवें कितलेशे अर्थ लायले. तो अनर्थ जातलो म्हण तुज्या अर्थाक हांवें कितलेशेच अर्थ लायले, पूण म्हज्या अर्थाचे तुवें वेगळेच अर्थ लायले. ते शब्द तरी कसले जाका करता कर्मच नाशिल्ले, ते शब्द तरी कसले जाका करता कर्मच नाशिल्ले. सर्तीच्या भराक हांवें ताका क्रियापद जोडलें. जेन्ना सर्त सोंपली तेन्ना म्हाका कळ्ळें तें तुजें विशेशण आशिल्लें. तो अनर्थ जातलो म्हण अर्थाक हांवें कितलेशेच अर्थ लायले, पूण म्हज्या अर्थाचे तुवें वेगळेच अर्थ लायले. फोनाचेर तेन्ना, फोनाचेर तेन्ना श्वास घट्ट धरीत विश्वासान प्रश्न आसतालो. फोनाचेर तेन्ना श्वास घट्ट धरीत विश्वासान प्रश्न आसतालो, कसो आस तूं? आतां आजूबाजूचो सुलूस घेत दुबावान प्रश्न येता, खंय आस तूं? वेळान येवपाचें कारण म्हाका नाका, वेळान येवपाचें कारण म्हाका नाका, वेळ कसो गेलो तेवूय नाका, वेळ कोणाक दिलो तेवूय नाका. आतां म्हाका तुजो वेळ जाय आनी वेळे बरोबर तूं जाय. तूं उलयना तेन्ना समजोवपाचें, आतां आयदन उलयतली. तूं उलयना तेन्ना समजोवपाचें, आतां आयदन उलयतली. रान्नी वयली चाळणी गाळणी सुद्दां आतां बसून समजयतली. कवितेक सुरवात करता तेची पयली म्हाका केन्ना केन्नाय परिक्षेकय बसपाचें, केन्ना केन्नाय परिक्षेकय बसपाचें. प्रश्न तुमचोच, जापो तुमच्योच, परिक्षकय तोच. अंकाची बेरीज करपाचें आनी मोठ्यान हांसपाचें.
लास्ट नागडो जालो थंय नागयन गेलो. त्या दिसा शिमड्या सुद्दां चड्डी घालून गेलो. फुटपाथार बसतना कोणी म्हजी किंमत विचारली, हांवें म्हणलें 111. फुटपाथार बसतना कोणी म्हजी किंमत विचारली, हांवें म्हणलें 111. शोरुमाक गेल्यार होच पीस 1111 वता. ताणें म्हणलें फुटपाथार आस तूं, 11 रुपये दिता.
खंय बसता, कोणाची संगत धरता हें म्हत्वाचें.
हांव काणकोणचो आनी काणकोणचेर म्हजेर खूब प्रेम. आणीक अशें म्हणटात, जशें आमगेल्या अंबेशान सांगलें केपेची प्रेम, तशें काणकोणची प्रेम हांव म्हाज्या ह्या कवितेंतल्यान व्यक्त करता. हांगा खुबशे काणकोणकार आसात जेंकां कोणाक काणकोणची संस्कृताय भितरलें प्राकृतीक अस्तित्व आनी सांस्कृतीक अस्तित्व खबर आसा तांकां ही चड भावतली. तसो हांव अंबेशा सारको, रुपेशा सारको बॉर्न विनोदी न्ही. हांव विनोद <laughs> थोडे थोडे पद्दतीन तेंची सरासरी खातीर विनोद तयार करता. तर हांव काणकोणची म्हणना, पूण काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. कोंकणी मराठी घुसपल्यात शब्दाच्योच गाठी, कोंकणी मराठी घुसपल्यात शब्दाच्योच गाठी. व्यासपीठ मेळटा थंय लेखकाच्यो दाटी, व्यासपीठ मेळटा थंय लेखकाच्यो दाटी. संस्कारी शिक्षण भुरग्याच्या मुठी, संस्कारी शिक्षण भुरग्याच्या मुठी, पालकार कपलार फुडाराच्यो आटी. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. मायभास राखपाक हजारांनी फुडें, मायभास राखपाक हजारांनी फुडें, मतां कशी पडली ना वार्डा लागला कोडे. बोटाक सगळ्याच्या निष्ठेची शाई, बोटाक सगळ्याच्या निष्ठेची शाई, इंग्लिशाची बाई आतां सगळ्याची आई. कोणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. मोडपा जोडपाचो प्रसाद चल्ला, मोडपा जोड, आमी प्रसाद लायता न्ही, मल्लिकार्जुना बी प्रसाद लायता पळय. मोडपा जोडपाचो प्रसाद चल्ला, साध्य सिद्धी जावपा खातीर उपास धरला. पाकळेचें उदका प्रमाण भट ठरयता, पाकळी पडल्यार खांब्या वयलो देव उलयता. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. एक फावटी हांवें मल्लिकार्जुनाचेर बरी गाणी बरयल्ली, रिलीज बिलीज जाली.
देवालयाच्या कमिटीनच केस घातली, तूं देवाचेर बरोवपी कोण काम. वर्गणेचें ताट सगळ्यांक कंपल्शन, वर्गणेचें ताट सगळ्यांक कंपल्शन, खांद मारपी पालकेक जातीचें ऑब्जेक्शन. ज्ञानबा तुकारामान शिवाक नेरेशन, ज्ञानबा तुकारामान शिवाक नेरेशन, भक्तिगीता गावपाक कमिटीचें परमिशन. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. तांबयो घेवन तोकू बसला तोकुल्या भाटाक झेतान, तांबयो घेवन तोकू बसला चिकुल्या भाटाक झेतान, फुकत विडी लातरू दिता व्यसनाचेर व्याख्यान. प्लास्टिकाचो झाडू घेवन सेल्फी काडया मार्गार, जयंतीची पार्टी करून सुसू करया दुर्गार. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. मांड सोडून शेवतू खेळटा दर्या रेवेर धालो, मांड सोडून शेवतू खेळटा दर्या रेवेर धालो, शेवका बाये शेवका म्हणत लायता सगळ्या पोलो. अर्दकुटो योग शिकून भोग ताजेर आयला, रोग रोग योग करून रोग ताजेर आयला. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. शिवराक शिवा दाखयता आरत शिगम्यानी, शिवराक शिवा दाखयता आरत शिगम्यानी, लाळ गळयत शाकोतीचेर उर्राक घेता खाचीनी, लाळ गळयत शाकोतीचेर उर्राक घेता खाचीनी. तोणया मेळ तोणी सोडून मांडार धोलता, तोणया मेळ तोणी सोडून मांडार धोलता, बुदवंताली पोरां आतां दांडिया रे खेळटा. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. राखीव रानाक दुकोर धांवता, राखीव रान, राखीव रानाक दुकोर धांवता, देवस्पण सोंपलें तरी भोंवरी भोंवता. आयत्या नुस्त्याची हजारांनी रेट, ग्रामाच्या कुकडाक किलोची वेट. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. शेवटाक उदकाच्या यादीन नळ तानशेला, तळपाच्या फातरार IIT रडला, कोमुल दादीचे अंडरग्रावंड बंड, स्कॉलर तरणाटो जालो रे शंड. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. मटको खेळपाक सरकार दिना, कॅसिनोचो नंबर स्वप्नाक येना, भैर्या मुखार चला मोने आंदोलन, कुड्ड्याच्या हाताक फॉरवर्ड मिशन. काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची, काणी कोणा कोणाची रे, काणी कोणा कोणाची. देव बरें करूं.